कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या 15 जानेवारी मकर संक्रांतीच्या भागात आपण पाहणार आहोत. मृण्मयीने काळ्या रंगाची साडी घेतलेली असते आणि त्यावर हलव्यांचे दागिने घातले असतात. मृण्मयी खूपच सुंदर दिसत असते. तर मृण्मयी कबीरला तिळगुळ देत म्हणते, आजपासून आपण पण असंच तिळगुळाप्रमाणे गोड राहायचं आणि एकमेकांशी भांडायचं नाही. तर तेवढ्यात गुंजा बाहेर येत असताना लाडूसाठी जे सरण केलेले असते त्याने गुंजाच्या हाताला चटका बसतो. तर गुंजा आई गं अशी ओरडते. त्या आवाजाने कबीर लगेच धावत तिथे येतो आणि जाताना कबीरकडून मृण्मयीने दिलेले तिळगुळ खाली सांडतात. कबीर लगेच जाऊन गुंजाच्या हाताला फुंकर मारत असतो. ते सर्व बघून मृण्मयी हातातील पूजेचं ताट खाली फेकून देते आणि गुंजा कबीरकडे रागाने बघत असते. आता पुढील भागात हे काय होणार हे पाहणे फार रंजक असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.